अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. आता बऱ्याच लोकांना प्रश्न पडत असतो बघा, स्वामी सेवा आपण करत असतो, पण स्वामी सेवा अशी करावी की त्या सेवेमध्ये आपलं पूर्ण मन हे झोकून द्यायचं असतं, आपलं सर्वस्व आपण झोकून द्यायचं असतं आणि आपण स्वतः आपलं मन एवढं खंबीर बनवायचं असतं. प्रत्येक सेवा आपण करत असताना महाराजांची कोणतीही सेवा असू द्या बघा, छोटी असो मोठी असो, कोणतीही सेवा असू द्या, आपण जेव्हा सेवा करत असतो त्या सेवेने आपल्याला बऱ्याच प्रकारे आपल्याला एक हिंमत मिळत असते, एक ताकद आपल्याला मिळत असते, आपल्या मागे जी अदृश्य शक्ती असते तिची पावर आपल्याला मिळत असते. हे माझ्या स्व अनुभवामधून मी आज तुम्हाला सांगणार आहे. माझा जो कोणताही अनुभव आला किंवा माझ्या आयुष्यात जे काही घडलं या 3-4 महिन्यांमध्ये ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. बरेच दिवसांचा विलंब केला कारण मी आता म्हणजे फॉलोअप घेतला डॉक्टरांचा, त्यानंतर मी तुम्हाला सांगेल माझ्या आयुष्यामध्ये ह्या 3-4 महिन्यापासून जे काही चालत होतं ते सांगण्याचा एक प्रयत्न करेल. आणि या घटनेनंतर किंवा हे दिवस गेल्यानंतर माझ्या आयुष्यातील म्हणजे बरेच हे बदल घडून आले. आणि ते असे की बघा, आपल्याला कुठलीही गोष्ट आपल्या आयुष्यात येत असते किंवा आपल्या आयुष्यात घडत असते तेव्हा आपण त्यामधून अजून जास्त पटीने कणखर असे बनत असतो. आपला हा विश्वास जो असतो तो अजून जास्त पटीने वाढत असतो. आपण महाराजांच्या जवळ जात असतो. पण मात्र आपलं मन खंबीर ठेवणं खूप महत्वाचं असतं. ते कुठलंही तुम्हाला बघा संकट येऊ दे, कितीही मोठं संकट येऊ दे, पण महाराजांच्या चरणी जर आपला विश्वास असला तर निश्चितच आपल्याला महाराज सांभाळून घेत असतात. हे तेवढंच शाश्वत सत्य आहे, हे मी तुम्हाला सांगेल. तर सुरुवात करते आपल्या विषयाला. जो काही कालावधी होता बघा, मी गेली होती मार्च मध्ये डॉक्टर, तर माझ्या आयुष्यात असा काही क्षण आलेला होता की डॉक्टरांकडे गेली होती 7 मार्च 2025 या दिवशी माझे रिपोर्ट काढण्यात आलेले होते. आणि रिपोर्ट जेव्हा काढण्यात आले तेव्हा मॅडम मला बोलल्यात की हे रिपोर्ट काढायच्या आधीच त्या मला बोललेल्या होत्या की आपली जी म्हणजे माझा जो प्रॉब्लेम चालू होता गर्भपिशवीचा, तर जी काही शंका आहे किंवा जे काही आहे तर माझे रिपोर्ट काढायला सांगितले होते आणि माझे गर्भपिशवीचे रिपोर्ट त्यांनी सांगितले. कारण ज्या मॅडम होत्या, डॉक्टर होत्या, त्यांना असं वाटलं की माझी जी गर्भपिशवीला गाठ आहे तर ती कॅन्सरची असू शकते. त्यांना बघून असं वाटलं. त्यांनी डायरेक्टली म्हणजे न सांगता मला आधी विचारलं की तुझ्यासोबत कोणी आहे का? मी जेव्हा चेकअप, मला त्रास होत होता म्हणून मी गेली. माझे मिस्टर 2 वेळा आले माझ्यासोबत आणि फॉलोअप घेतला. 2 आठवडे झाले, पण मला औषधी बंद केल्यानंतर परत त्रास व्हायला लागत होता. तर त्यांनी नंतर तिसऱ्यांदा गेल्यानंतर माझ्यासोबत कोणी नव्हते, ते ड्युटीला गेले आणि मला वाटलं की रेग्युलर आपली जी आहे म्हणजे ट्रीटमेंट ती करणार आहोत, त्यामुळे मी गेलेली होती. आणि त्यांनी मला विचारलं की तुझ्यासोबत कोणी आहे का? मी म्हटलं नाही, मी एकटीच आहे. तर बोलले आपल्याला असं असं मला जाणवतं आहे की तुमच्या गर्भपिशवीला गाठ आहे. तर ती गाठ मात्र जी मांस असतं त्याचे वेगळा कलर असतो किंवा ब्लडच्या तयार होतात ज्या गाठी असतात त्या वेगळ्या असतात किंवा मग मांस असतात त्याचा देखील कलर वेगळा असतो. पण तुमच्या गर्भपिशवीला जी तयार झालेली गाठ आहे, तिचा कलर मात्र वेगळा आहे. म्हणजे आम्हाला कॅन्सरच्या ज्या गाठी असतात त्यांचा त्यांना म्हणजे संशय आलेला की अशी गाठ होऊ शकते किंवा आहे म्हणून, तर आम्हाला रिपोर्ट काढायचे. तर मग ठीक आहे म्हटलं, काही हरकत नाही. मग मी त्यांना स्पष्ट बोलली की जे काही असेल ते आम्हाला सांगा, म्हणजे मला पुढे ट्रीटमेंट घ्यायला बरं. तर बोलले हो. त्यानंतर माझे रिपोर्ट जे असतात ते 7 तारखेला काढण्यात आले. पूर्ण जे रिपोर्ट असतात 7 तारखेपासून माझं शेड्यूल म्हणजे चालू झालं. एक दिवशी काही, दुसऱ्या दिवशी काही, असे बरेचसे रिपोर्ट काढण्यात आले. सोनोग्राफी झाली, MRI झाला, सगळ्या गोष्टी चालू होत्या, सगळं आयुष्यात चालू होतं. आणि पहिला रिपोर्ट जो असतो तो काढण्यात आला. पहिला रिपोर्ट काढल्यानंतर देण्यात आला. म्हणजे पहिल्यांदा त्यांनी जी ट्रीटमेंट केली की आपली गाठ असते तिचा अंश थोडा कट करून तो चेक करायला दिला. मात्र जो कालावधी होता त्या कालावधीमध्ये मी तुम्हाला सांगेल कुठलीही स्वामी सेवा केली नाही. फक्त मी नामस्मरण जे होतं ते मात्र माझं चालू होतं. जे काही आहे माझ्या आयुष्यात घडलेलं मी ते सगळं म्हणजे जे आहे ते सत्य सांगेल तुम्हाला. कारण सेवा करेल मी एवढी माझी कॅपॅसिटी नव्हती, माझं मन स्थिर नव्हतं. आणि सर्वप्रथम म्हणजे मला डॉक्टरकडे सगळं घरात आवरणं, कारण घरात सासू सासरे आहेत, सासऱ्यांचा पण दवाखाना चाललाय थोडा, तर त्यामुळे त्यांचं आवरणं, परत मुलांचं ट्युशनला सोडणं आणणं आणि त्यामध्ये माझं डॉक्टरचं काम, यामध्ये मला वेळ तर नाही, वेळाचं भान नाही, पण मला स्वतःचं पण नव्हतं की मी तेवढा कालावधी मन स्थिर ठेवून मी सेवा करेल. फक्त एक होतं की मी नामस्मरण सोडत नव्हती. कुठेही गेली, गाडीवर जरी होती बसलेली, नेत होती, आणत होती, सगळ्या काही गोष्टी करत होती, मात्र नामस्मरण हे माझ्या मुखात होतं. जाताना महाराजांना सांगायची की आपल्याला जायचंय डॉक्टरांकडे, रिपोर्ट घ्यायला जायचंय किंवा आपल्याला चेकअपला जायचंय. सगळ्या गोष्टी महाराजांना सांगितल्याशिवाय मी कधी गेली नाही. मुजरा करायची महाराजांना आणि निघायची. तर पहिला रिपोर्ट माझा गर्भपिशवीची गाठ असते ती कट केली. त्यानंतर जेव्हा चेक करायला देतात त्याचे रिपोर्ट आले, 5-7 दिवसात येतात. आणि नंतर मग ती बोलली की हा रिपोर्ट जर नॉर्मल आला तर मग पुढचे नॉर्मल येतील याची गॅरंटी थोडीफार असते, पण हा जर आला तर मग इथूनच आपल्याला ट्रीटमेंट चेंज करावी लागेल. म्हटलं ठीक आहे चालेल. पण जो कालावधी हा जात होता, जो 5-6 दिवसाचा कालावधी होता, तो खूप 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 अवघड गेला माझ्यासाठी. कारण आपल्याला दोघी बाजूने विचार करायचा होता. जर माझा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला तर मला ट्रीटमेंट चेंज करून पूर्णच म्हणजे अस्ताव्यस्त सगळं झालं असतं. म्हणजे कुठल्या कुठे मुलं कुठे, सगळ्या गोष्टी म्हणजे मला काहीच दिसत नव्हतं. फक्त एक की जे काही घडेल, एक होतं की मृत्यू देखील स्वामी आहेत आणि जन्म देखील स्वामी आहेत आणि अशक्य जे शक्य करतात ते देखील स्वामी आहे, एवढा मात्र विश्वास माझ्या मनात होता. आणि मी महाराजांना एकच सांगायची की महाराज जर पॉझिटिव्ह आला तर तुमची, मी तुम्हाला आवडली असं समजेल, पण निगेटिव्ह आला तर मग ठीक आहे, तुमचाच निर्णय असेल, असं मनात कुठेतरी वाटत होतं. जे काही होणार आहे ते महाराजांच्या इच्छेनुसार होणार आहे, तुम्ही जे करणार ते मी एक्सेप्ट करणार आहे. पण शेवटी बघा, मी पण एक म्हणजे व्यक्ती आहे, एक आई आहे बघा घरात, त्यामुळे मला कुठेतरी जाणवायचं की माझी मुलं आहेत, कसं होईल काय होईल, एवढंच होतं, बाकी काही नाही.
जरी मृत्यू आला तरी मी म्हणजे त्याला एक्सेप्ट करणार होती, किंवा जरी मला निघाला पॉझिटिव्ह रिपोर्ट तरी देखील मी एक्सेप्ट करणार होते, कारण फक्त महाराज माझ्यासोबत आहेत आणि जरी निघाला त्यासोबत मी दोन हात करण्यासाठी महाराज मला शक्ती देणार आहेत, एवढं मला वाटायचं. पण मग तेवढा ते 5-6 दिवसाचा जो कालावधी होता, फक्त त्यामध्ये मी तुम्हाला सांगेल नामस्मरण खूप म्हणजे माझं चालू होतं. प्रत्येक गोष्ट म्हणजे प्रत्येक गोष्टीत नामस्मरण होतं. उठता बसता झोपता उठता रडायला यायचं, रडून घ्यायची, महाराजांजवळ बसायची आणि रडून घ्यायची. मठात गेली, मठात गेल्यानंतर तिथे देखील महाराजांना मी सांगायची की मला रडायचं नाहीये किंवा मला मागायचं नाहीये तुमच्याजवळ की मला माझे रिपोर्ट पॉझिटिव्ह येऊ द्या किंवा निगेटिव्ह येऊ द्या, मी हे सांगायला आली नाहीये, पण मला रडायचंच नाहीये. तरी देखील मी तिथे रडत होती. मला माहिती नाही की काय होत होतं मला, पण मी तिथे खूप रडली आणि महाराजांना मी तरी देखील बोलली नाही की मला काय असं करा किंवा तसं करा, तुम्ही जे करणार आहेत ते मी एक्सेप्ट करणार आहे, माझ्या आयुष्यात जे काही होणार आहे ते तुम्ही करणार आहेत आणि कधीही चांगलं होईल. आणि त्यानंतर 5-6 दिवसानंतर माझा रिपोर्ट आला. रिपोर्ट आल्यानंतर जेव्हा मी रिपोर्ट घ्यायला गेली तेव्हा त्या ज्या लॅबवाल्या असतात ते बोलले नॉर्मल वाटतोय रिपोर्ट, पण डॉक्टरांना भेटा तुम्ही एक वेळा. म्हटलं ठीक आहे. मी डॉक्टरांना भेटले आणि त्या मॅडम बोलल्या की रिपोर्ट हा नॉर्मल आलेला आहे, जी गाठ आहे ती नॉर्मल आलेली आहे, जी कट केलेली गाठ. मात्र 15 दिवसानंतर परत तुम्हाला आता ही गाठचं मला डाऊट त्यांना फुल होता की ही कॅन्सरचीच गाठ आहे. त्यांना जो रंग किंवा जे काही मला घडत होतं, माझ्यासोबत होत होतं, तर ते सगळे लक्षणं हे तेच होते, पण त्यांचा डाऊट होता, त्यामुळे त्यांनी ती गाठ न काढता ते मला अजून बोलले की अजून 15 दिवस आपण थांबू, 15 दिवसानंतर ही गाठ वाढते का, तिची कशी पोझिशन होते ते आपल्याला बघायचंय, आपण डायरेक्ट काढू नाही शकत, कारण जर असेल तर मग तो अंश तिथे राहून जाईल, परत नव्याने तुला त्रास होईल, 15 दिवस थांब, त्यानंतर आपण अजून बघू. मग मला कुठेतरी थोडा धीर आला की आपले रिपोर्ट जे असतात ते नॉर्मल आले. आणि जेव्हा मी दवाखान्यातून बाहेर निघाली, म्हणजे जस्ट बाहेर निघाली, एवढे दिवस मी ट्रीटमेंट घेतली, जवळजवळ मी 1 महिना तर आरामात ट्रीटमेंट घेतली, 1-1.5 महिना, तेव्हा मला महाराजांचा फोटो तिथे दिसला नाही. पण जेव्हा मी मात्र तो रिपोर्ट घेऊन बाहेर निघाली, माझा लहान मुलगा आणि मी, तेव्हा बाहेर निघाल्याबरोबर महाराजांचा फोटो त्या हॉस्पिटलमध्ये होता. आणि तिथे जेव्हा मी बाहेर निघाली तेव्हा मी म्हटलं की महाराज तुम्ही इथे, मग मी एकदमच बिनधास्त झाली की तुम्ही इथे आहेत तर मग काही बघायचं कामच नाही. म्हणजे आपल्या पाठीशी आपले महाराज सदैव असतात, आपले स्वामी सदैव असतात, फक्त आपल्याला एक हिंमत, आपल्याला एक विश्वास ठेवायची गरज असते. आणि मी तो ठेवला.
आणि त्यामुळे नंतर जी काही ट्रीटमेंट चालत होती त्यानंतर 15 दिवसात पण बोलवण्यात आलं. 15 दिवसानंतर पण चेकअप, परत दुसरे रिपोर्ट काढले माझे, ब्लड टेस्ट करण्यासाठी देण्यात आलं. कॅन्सरचाच रिपोर्ट होता तो पण 15 दिवसानंतर तो देखील करण्यात आला, तो देखील नॉर्मल आला. पण जे पहिल्या रिपोर्टला माझी कंडिशन होती एकदम म्हणजे मी पूर्ण तुटून गेलेली होती. फक्त विश्वास होता, एक महाराजांवरती विश्वास होता आणि जे ते करणार आहेत ते मी एक्सेप्ट करणार आहे, हा मात्र एक ध्येय माझं तेच होतं. मरणार पण आहे तर महाराज त्यांच्या चरणी मी जाणार आहे, फक्त मला तुम्ही पाहिजे. पुढचा जन्म कुठेही असू दे, कितीही जन्म होऊ दे, मात्र तुमच्या चरणी मला जागा पाहिजे, एवढं मी सांगायची, बाकी काय नाही. पण म्हणजे भीती वाटत होती. नंतर दुसरा रिपोर्ट जेव्हा 15 दिवसात काढण्यात आला तेव्हा दुसऱ्या रिपोर्टला त्यांनी बोलली ग्रोथ आहे गाठला. परत दुसरा रिपोर्ट काढला ब्लडचा, तर त्यामध्ये देखील मी घाबरत नव्हती. आता जे काय होणार आहे ते महाराज करणार आहेत, जरी पॉझिटिव्ह आला किंवा काही आलं तरी जे होईल त्याला तोंड द्यायचं आहे आपल्याला, हे मी ठरवत होती. आणि दुसरा रिपोर्ट देखील माझा नॉर्मल आला, जो ब्लडचा करण्यात आला. त्यानंतर माझा परत 15 दिवस थांबले ते आणि 15 दिवसानंतर परत अजून एक रिपोर्ट काढण्यात आला. आणि तो रिपोर्ट जेव्हा काढला, म्हणजे तो दुसऱ्या प्रकारचा एक रिपोर्ट असतो कॅन्सरचा, याच्यातलेच ते आहेत, तर तो तिसरा रिपोर्ट जेव्हा माझा काढण्यात आला तो देखील माझा नॉर्मल आला. आणि ज्या दिवशी नॉर्मल आला मग दुसऱ्या दिवशी मला लगेच ते बोलले की रिपोर्ट नॉर्मल आलेले आहेत, तर तुमचं आपण ऑपरेशन करू शकतो दुसऱ्या दिवशी. जर हा रिपोर्ट जर म्हणजे तिघीही रिपोर्ट नॉर्मल आल्यानंतर माझं ऑपरेशन करण्यात आलं. तर या पद्धतीने माझ्या आयुष्यामध्ये हे जे 3 महिने होते, मार्च पासून सुरुवात झाली, एप्रिल आणि मे लास्ट पर्यंत. आता तर हे 3 महिन्यामध्ये जे काही घडत होतं हे अशा प्रकारे घडत होतं. माझं ऑपरेशन हे 11 एप्रिल या दिवशी केलं आणि एप्रिलमध्ये म्हणजे मी आराम किंवा ह्या गोष्टी तेच त्याच्यामध्येच होतं माझं थोडं, आणि मे मध्ये थोडंफार चालूच आहे आता, म्हणजे थोडंफार होतं, आता व्यवस्थित आहे. पण बऱ्याच लोकांना वाटलं की मी व्हॉइस ओव्हर करून का व्हिडिओ टाकत आहे, मी फ्रंट कॅमेरा का येत नाही, तर त्याचं कारण हे होतं, कारण माझी मनस्थिती ठीक नव्हती आणि कुठेतरी मला जे होतं त्याच्यासोबत सुद्धा दोन हात करायचं होतं. माझ्या चॅनलवरती जे कोणी व्हिडिओ बघत आहेत त्यांना आपण सांगत असतो की आपण धीर धरा, आपण विश्वास ठेवा, आपण हिंमत ठेवा, पण आपण स्वतःमध्ये देखील हिंमत असणं खूप महत्वाची असते. बघा, आपण जेव्हा आपण सेवा करत असतो आपली मनस्थिती खूप शांत ठेवणं खूप महत्वाचं असतं. अगदी 5 मिनिट तुम्ही सेवा करा महाराजांची, तुम्हाला वेळ नाही किंवा काय नाही, सकाळी आंघोळ केल्यानंतर महाराजांचं नामस्मरण तुम्ही त्यांच्या समोर बसून करा. नाहीच काही मी नेहमी सांगत असते, अगदी विश्वासाने तुम्ही फक्त जाताना महाराजांना सांगा आणि आले तेव्हा महाराजांना भेटा, तरी सुद्धा निवांत त्यांच्या सेवेत 5 मिनिट अगदी त्यांच्या चरणांजवळ तुम्ही बसा.
तरी सुद्धा तुमचं मन खूप खंबीर बनतं. आणि हा जो अनुभव आला मला, ह्या अनुभवामधून खूप काही शिकून गेली. तर हे जे संकट होतं ते मला असं वाटतं की असे संकट कितीतरी येत असतात आयुष्यामध्ये आणि प्रत्येकाच्या आयुष्यात असतात, पण आपण जो विश्वास असतो तो खूप म्हणजे महत्वाचा असतो. महाराजांच्या चरणी आपला किती पटीने विश्वास आहे त्यामधून आपण जास्त प्रमाणात आपला विश्वास वाढत असतो, महाराजांच्या चरणी अजून जवळ जात असतो. आणि या प्रकारे माझं जे होतं फक्त नामस्मरणाला खूप भर दिली मी. तेवढंच सांगेल की आपण जरी कितीही मोठं दुःख आलं, कितीही मोठं संकट आलं, तुम्हाला नामस्मरण कधीही सोडू नका. बाकी तुम्ही सेवा होते नाही होत, तुम्हाला वेळ नाही, सगळ्या गोष्टी होतात. नामस्मरण अशी गोष्ट आहे बघा, तर ती आपण दवाखान्यात बसा, कुठेही तुम्ही, माझं ऑपरेशन चालू असताना अगदी त्या क्षणाला सुद्धा जेव्हा त्यांना नस सापडत नव्हती माझी, मला भूल देण्यासाठी हाताची, तर तेव्हा सुद्धा मी तुम्हाला सांगते एका क्षणात 3 वेळा त्यांनी प्रयत्न केला, पण नाही, पण मी फक्त माझं नामस्मरण चालू होतं आणि नंतर केव्हा नस सापडली आणि टोचली. मला मी जे अनुभवलं ते मी म्हणजे कुठे सांगितलं तरी मला असं वाटतं की म्हणजे किती वेगळं होतं माझं आयुष्य. खूप महाराजांनी साथ दिली, प्रत्येक क्षणोक्षणी महाराज होते माझ्या. नाही उठता येत, नाही बसता येत, पण त्यांनी सांभाळून घेतलं. म्हणून तुम्हाला सांगेन, जे काही अनुभवत असतो आपण आयुष्यामध्ये त्यामधून खूप काही शिकून जातो. आपल्याला कोणी साथ दिली नाही दिली आयुष्यामध्ये, बघा आपल्या आयुष्यात आपण जे माणसं असतात किंवा जे आपल्या सभोवताली असतात त्यांच्याकडून अपेक्षा ठेवतो. पण तुम्हाला सांगू का, सर्वप्रथम सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपलं कर्म चांगलं ठेवा. आपण जे दिवस आपले चालत असतात किंवा आपण स्वामी सेवेत असतो, आपण बोलतो एवढं दुःख आलं, एवढं संकट आलं, प्रत्येकाच्या आयुष्यात असतात, तुमच्यापासून माझ्यापर्यंत आपले प्रारब्ध असतात आणि आपल्या प्रारब्धाचे भोग मात्र आपल्या भोगायचेच असतात आपल्याला, हे लक्षात घ्यायचं सगळ्यात आधी. आणि आपण जर म्हटलं की माझे प्रारब्धाचे भोग हे आहेत, जेव्हा एक्सेप्ट करतो तेव्हा आपल्याला कधी पण सोपं जात असतं कुठल्याही गोष्टी, आणि महाराज आपल्याला त्यामधून काढत असतात. आज मी तुमच्या समोर बोलत आहे, ठीक आहे, आज मी बोलत आहे, पण काय घडलं असं मला ते माहिती नाही. पण एक क्षण असा होता की जे होईल त्याला सुद्धा एक्सेप्ट करण्याची ताकद माझी आज आहे. जरी महाराज या क्षणी बोलले की बाळा चल तुला यायचंय माझ्यासोबत, तरी सुद्धा मी म्हणजे जायला तयार आहे. कारण एवढं मन माझं कठोर महाराजांनी बनवलं. दोन हात त्या संकटांसोबत दोन हात करण्याची ताकद माझ्यामध्ये आज आलेली आहे. कुठलंही संकट आलं ना, मी म्हणजे एकदम शांतपणे, एकदम शांत डोकं ठेवून त्या संकटांना मात करत असते. बरेच लोक चिडचिड करतात किंवा भांडण करत असतात, ह्या गोष्टी होत नाही आपल्याकडून. जेव्हा स्वामी मार्गात आपण येतो ना, ह्या पद्धतीने आपल्यामध्ये बदल घडत असतात. म्हणून तुम्हाला सांगते, प्रत्येकाच्या आयुष्यात संकट हे येत असतात. असं नाही की मी तुम्हाला सांगते म्हणून माझ्या आयुष्यात संकट नसतात, प्रत्येकाच्या आयुष्यात असतात. पण तुम्हाला सांगेल, हा बदल आपल्यामध्ये खूप खूप जास्त प्रमाणात घडून येत असतो. आणि कधीही महाराजांवर विश्वास ठेवा, नक्कीच आपल्या आयुष्य केव्हा बदलेल ते सांगता येत नाही. चला मग, सांगितलेली माहिती किंवा जो अनुभव होता याचं कारण एवढंच होतं की सगळ्यांनी एक विश्वास ठेवून आणि एक विश्वासाने, एक चांगल्या विश्वासाने मनापासून ध्यास महाराजांचा करायचा असतो. जेव्हा तुम्ही मनापासून ध्यास महाराजांचा करत असताना, जेव्हा मनापासून त्यांना बोलवतात ना, तेव्हा महाराज नक्कीच तुमच्या पाठीशी येत असतात आणि ते बोलत असतात की भिवू नको बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे. अशक्य गोष्टी शक्य करण्याची ताकद महाराजांमध्ये आहे. म्हणून तुम्हाला सांगते, जे कोणी करत नसतं ब्रह्मांडामध्ये, तो ब्रह्मांड नायक आपल्या पाठीशी सदैव हे जे काही चमत्कार असतात ना ते करत असतात. म्हणून नक्कीच स्वामी सेवा करा, निस्वार्थ भावनेने करा आणि मोठ्या विश्वासाने करा. नक्कीच महाराज तुमच्या पाठीशी सदैव राहतील. हा छोटासा अनुभव होता, तुमच्यापर्यंत शेअर करायचा प्रयत्न केला. चला मग सांगितलेली माहिती महाराजांच्या चरणी अर्पण करते, सांगितलेला अनुभव देखील महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.